पंधरा वर्षीय नवरी आणि वीस वर्षीय नवरदेवाचा बालविवाह थांबवण्यात शहर पोलीस विभागाच्या दामिनी पथकाला मिळाले यश.
शहरातील पडेगाव येथील साईनगर येथे एका मुलीचा बालविवाह रोखण्यात दामिनी पथकाच्या दक्षतेमुळे यश आले आहे. पोलीस उपनिरीक्षक कांचन मिरदे, लता जाधव आणि त्यांच्या पथकाने माहिती मिळताच तात्काळ कारवाई करून त्यांचा बालविवाह थांबवलाय.
शहरातील पडेगाव येथील साईनगर येथे बुधवारी एका अल्पवयीन मुलीचा बालविवाह रोखण्यात दामिनी पथकाला यश आले आहे. बुधवारी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास लग्नाची लगबग साईनगर परिसरात सुरू होती. या ठिकाणी नवरदेवाकडील मंडळी दाखल झाली. सदर वरात निघायच्या वेळी साध्या वेशातील दामिनी पथकातील अधिकारी आणि कर्मचारी यांनी लग्न मंडपात साधेपणाने जाऊन नवरदेव आणि नवरीच्या वयाची शहानिशा केली. त्यांना आधीच नवरीच्या वयाबाबत तक्रार मिळाली होती. त्यावरून बालविवाह रोखण्यासाठी दामिनी पथक आणि चाइल्ड हेल्पलाईनचे प्रतिनिधी सचिन दौंड यांना सोबत घेऊन लग्न मंडप गाठले. त्यानंतर नवरी ही अवघ्या पंधरा वर्षे अकरा महिने वयाची असल्याचे उघडकीस झाले, तर नवरा मुलगा हा वीस वर्षाचा असल्याचे दिसून आले. त्यावेळी दामिनी पथकाने नवरदेव आणि नवरी दोन्हीकडील मंडळीची समजूत घालून नवरदेव, नवरी व पिता वधूची आई अशा नातेवाईकांना घेऊन छावणी पोलीस स्टेशन गाठले. छावणी पोलीस ठाण्यामध्ये आणून या सर्व मंडळींची समजूत घालून त्यांना लग्न लावण्याचा गुन्हा करण्यापासून परावृत्त केले. नवरदेवाची वरात काढण्यासाठी सजवलेली कार लग्न मंडपातून पोलीस ठाण्यात आणण्यात आली. पोलीस ठाण्यात नवरदेव, नवरी, त्यांचे पालक आणि जवळच्या नातेवाईकांकडून लेखी स्वरूपात जबाब घेऊन कायदेशीर कारवाई करून त्यानंतर त्यांना सोडून देण्यात आले. सदर बालविवाह रोखण्यासाठी दामिनी एक मोबाईलचे पोलीस उपनिरीक्षक कांचन मिरधे, सहाय्यक फौजदार लता जाधव, संगीता परळकर, अमृता भोपळे, सुरेखा कुकलारे, चालक मनीषा तायडे यांच्या पथकाने चाइल्ड हेल्पलाईनचे प्रतिनिधी सचिन दौंड यांच्या मदतीने बालविवाह रोखण्यासाठी यशस्वी प्रयत्न केले. या कारवाईबाबत पोलीस उपनिरीक्षक कांचन मिरधे यांनी एडीएन सोबत बोलताना माहिती दिली.
आज रोजी आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली आणि त्या गाव गोपनीय माहिती अशी मिळाली की साईनगर पडेगाव येथे एक बालविवाह होत आहे आणि ते थांबवण्यासाठी आम्ही तिथे माझ्या पूर्ण दामिनी स्टाफसह मी तिथे गेले असता आम्हाला तिथे एक मंडप असलेला दिसला आणि त्यामध्ये एक मुलगा आणि एक मुलगी नवरदेव नवरीच्या वेशामध्ये दिसले. तिथे गेल्यानंतर आम्ही त्यांच्या आईवडिलांना विचारलं की यांचं वयाच्या विषयी कागदपत्र वगैरे दाखल करा म्हणून, आणि त्यांनी दाखल केले. आम्ही ते चेक वगैरे केले. त्याच्यामध्ये मुलीचं वय पंधरा वर्ष आणि मुलाचं वय वीस वर्ष असं दिसून आलं. तर आम्ही तो बालविवाह थांबवला आणि त्यांना त्या मुलाच्या आईवडिलांना मुलीच्या आईवडिलांना घेऊन पोस्टे छावणी येथे त्यांना पुढील कारवाईसाठी हजर केले. अशी आम्ही आज पूर्ण बालविवाहाची कारवाई केली.
आणि मला म्हणजे तुम्हा सर्वांना एक असं सांगू इच्छिते मी की एवढ्या लहान वयामध्ये आपल्या मुलीचे किंवा मुलांचे लग्न करू नका. पुढे चालून फार त्यांना सगळ्या गोष्टींना फेस करावं लागतं. त्याचप्रमाणे एवढ्या पंधरा वर्षाच्या वयामध्ये जर मुलीचं लग्न केलं तर तिला काय कळतं आहे लग्नाचं काय वगैरे काय. लग्नानंतर तिला सर्व काही, ती एवढ्या लहान वयामध्ये सर्व काही करू शकणार नाही. शिवाय तिच्या फ्युचरचं पूर्ण प्रश्न निर्माण होतो आहे की तिने शिक्षण केलं पाहिजे पूर्ण, तिला कळायला पाहिजे ना. त्यासाठी मी सर्वांना विनंती करते की आपल्या मुलींना शिकू द्या, त्यांना चांगले त्यांच्या पायावर उभा राहू द्या आणि मग नंतरच त्यांचं लग्न करा.